पोरी आहोत आम्ही शेतकऱ्याच्या पोरी, आमच्या बापाच्या कष्टावर चालते दुनिया सारी, चालते दुनिया सारी. नमस्कार, मी सार्थकी शिर्के. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी म्हणजे माझी माई, आणि जिच्या पावन स्पर्शाने मी धन्य झाले अशी म्हणजे माझी जन्मभूमी भारत माता. या दोघींनाही मी प्रथम वंदन करते आणि शेतकऱ्याच्या हितासाठी, त्याच्या शेतीसाठी, त्याला न्याय आणि हक्क मिळवून देणाऱ्या महामानवाच्या महान कार्यास मी अभिवादन करते आणि तुमच्यासमोर विषय मांडते, शेतकरी आत्महत्या. खरं तर या स्पर्धेसाठी खूप सारे विषय होते, पण तुम्हा आम्हा मुलांच्या काळजाला भिडणारा लागणारा शेतकरी आत्महत्येचा धडा प्रत्येकाच्या मनापर्यंत पोहोचाव्यात म्हणून मी हा विषय निवडला. तर बदनशीबी आहोत आम्ही, तर बदनशीबी आहोत आम्ही, आम्ही की आम्हाला शेतकरी विषयावर बोलावं लागतं. लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं पांडू, लोकशाहीच्या कारभारात कोणी म्हणतं विठ्ठल तर कोणी म्हणतं पांडू. अरे या मंत्र्या पुढाऱ्यांनो, माझ्या शेतकरी बापाच्या समस्या मी तुमच्यासमोर किती वेळा मांडू, किती वेळा मांडू. मित्रांनो, माझा बाप एक शेतकरी, उभ्या जगाचा पोशिंदा जरी असला तरी आज माझ्या बापावर काय परिस्थिती आली आहे ती तुमच्यासमोर मांडते. खुर्ची आणि टेबलाच्या मध्ये ढेरी तट्ट दाबून बसलेल्या साहेबाला सखाराम आदराने बोलला, धन्यवाद साहेब, धन्यवाद, तुम्ही या दुःखाची फाईल मंजूर केली. आणि पाण्यात गेलेल्या पिकाचे आभार मानत सखारामने साहेबांच्या हातावर खडीसाखरेचा प्रसाद ठेवला. आणि तसेच साहेबांच्या मागे त्यांचा एक माणूस होता, तो तंबाखू मारता मारता बोलला, ए आधी ऍडव्हान्स ठेव, तुला माहित नाही का साहेब पैशासमोर कशालाच तोलत नाही. आणि सरांचा, अरे सरांचा डाएट चालू आहे, त्यांना गोड चालत नाही. चार दाणे खडीसाखरनं चालणाऱ्या डाएट मध्ये टेबलाखालच्या नोटा खाणं बसेल का आणि तट्ट झालेल्या डेअरीमध्ये अजून खाणं बसेल का? हा मनातला प्रश्न सखारामने मनातच गिळला आणि बोलला, या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही, या वर्षी शेतात हरभरा पेरेल पण कांदा पेरणार नाही, पण मायेची शपथ घेऊन सांगतो साहेब, ठरलेला हप्ता ठेवणार नाही, ठरलेला हप्ता ठेवणार नाही. 10,000च्या फाईलसाठी 50,000 द्यायला लागून सखाराम झाडाला जाऊन लटकला. अशीच अवस्था आहे हो माझ्या शेतकरी बापाची, अशीच अवस्था आहे हो माझ्या शेतकरी बापाची. तरीही माझा शेतकरी शेती करायची सोडत नाही, शेती करायची सोडत नाही. मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करीत होते तेव्हा तिथे एका पत्रकाराने आपल्या कृषी मंत्र्यांना प्रश्न विचारला, मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात, यावर तुमचं मत काय? यावर आपले कृषी मंत्री म्हणतात, मराठवाडा विदर्भातील शेतकरी आत्महत्या करतात ते प्रेम प्रकरणामुळे आणि दारूमुळे. हाच पत्रकार हाच प्रश्न आणि हेच उत्तर घेऊन शेतकऱ्याच्या मुलाकडे येतात आणि म्हणतात, बाबा तुझ्या बापाने आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे, यावर तुझं मत काय? यावर तो म्हणतो, बरोबर आहे साहेब, माझ्या बापाने आत्महत्या केली ती प्रेम प्रकरणामुळे, पण कृषी मंत्र्यांना कळलेलं प्रेम ते बाया बापट्यांचं असेल, पण मला कळलेलं प्रेम ते माझ्या बापाने आयुष्यभर काळ्या जमिनीवर केलंय, काळ्या जमिनीवर केलंय. आकाशातून पाऊस पडत नाही आणि जमिनीतून पीक उगवलं नाही, साहजिकच आहे ना साहेब, माझ्या बापाची प्रेम कहाणी अपुरी राहिली, अपुरी राहिली.
मित्रांनो, सचिन तेंडुलकरने 15,000 रन पूर्ण केले, त्यामुळे त्याला भारत सरकारने भारतरत्न हा पुरस्कार दिला. पण माझा शेतकरी हा बांध तर तो बांध लाखो रन पूर्ण करत असतो. त्याला भारतरत्न सोडाच हो, कोणी साध्या हातात गुलाबाचं फूल सुद्धा देत नाही, कोणी सुद्धा हातात गुलाबाचं फूल सुद्धा देत नाही. खुद को आज थोड़ा और खींचता हूँ, खुद को आज थोड़ा और खींचता हूँ, इन फसलों को अपने गहरे खून से सींचता हूँ, खून से सींचता हूँ. भर देता हूँ तुम्हारा पेट मरने से पहले, भर देता हूँ तुम्हारा पेट मरने से पहले, अपने अस्थियों में सारा खेत बीजता हूँ, सारा खेत बीजता हूँ. शेतकरी आत्महत्येला जर का कोणी कारणीभूत असेल ना, तर तुम्ही आम्ही सर्वजणच कारणीभूत आहोत. अहो, एखाद्या सोनाराच्या दुकानात आपण जातो तेव्हा खटाखट नोटा मोजताना आपण म्हणत नाही 100 रुपये कमी कर, 500 रुपये कमी कर, पण सोन्याचा घास पिकवणाऱ्या शेतकऱ्याच्या मालाला खरेदी करताना कमी भाव करणारे सुद्धा आपणच असतो. 5 रुपये कमी कर, 10 रुपये कमी कर असे म्हणणारे सुद्धा आपणच असतो. म्हणून माझा शेतकरी हतबल होतो आणि मुलाच्या शिक्षणासाठी, मुलीच्या लग्नासाठी कर्ज काढतो. योग्य हमीभाव मिळत नाही, त्यामुळे कर्ज बाजारी होतो, कर्ज बाजारी होतो. जाता जाता एवढंच म्हणते, जाता जाता एवढंच म्हणते, जाता जाता एवढंच म्हणते, व्यापारी शेठ झाला, व्यापारी शेठ झाला, धंदा करणारा उद्योजक झाला, नोकरी करणारा साहेब झाला आणि उन्हातान्हात राबून जगाचा पोशिंदा झाला, उभ्या जगाचा पोशिंदा झाला. अशीच अवस्था आहे हो तुमच्या आमच्या शेतकरी बापाची कथा.